काय सांगाल तुषार, जे राज्याचे विरोधी पक्षनेते आहेत विजय वडेट्टीवार यांचा मधल्या काही वक्तव्यांवर तुम्ही त्यांना नोटीस पाठवली, नेमकी तुमची काय भावना आहे, कशामुळे तुम्ही ही नोटीस पाठवली याबद्दल जरा सांगा.
राज्याचे जे विरोधी पक्षाचे नेते आहेत विजय वडेट्टीवार, जे विधिमंडळाचे सदस्य देखील आहेत, त्यांनी नुकतंच एक वक्तव्य केलं. त्यानुसार त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निर्देशानुसार mumbai पोलीस दलातील काही अधिकाऱ्यांनी ए टी एसचे तत्कालीन चीफ हेमंत करकरे यांची हत्या केली असं एक गंभीर वक्तव्य केलं. खरं तर हे वक्तव्य कुठल्या सामान्य व्यक्तीने केलं असतं तर त्याला सोडून देखील देता आलं असतं, परंतु विजय वडेट्टीवार हे राज्याचे कॅबिनेट दर्जाचे व्यक्ती आहेत. हे विरोधी पक्षनेते पद हे छोटं पद नाही आहे. ते पद स्वीकारताना त्यांना गोपनीयतेची आणि तत्सम सरकारी शपथ देखील घ्याव्या लागतात. त्यामुळं हे वक्तव्य गंभीरपणे घेतलं पाहिजे. त्यांनी यातून थेट न्याय यंत्रणा व सुरक्षा यंत्रणा यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे आणि याच्यातून जनतेच्या मनात रोष निर्माण होतो. कदाचित भविष्यात या रोषातून एखाद्या न्यायाधीशाची किंवा एखाद्या पोलीस अधिकाऱ्याची हत्या देखील घडू शकते आणि त्याला कोण जबाबदार असेल तर वडेट्टीवारांसारखे नालायक राजकारणी याला जबाबदार असतील. त्यामुळं मला हा विषय सोडून देणं योग्य वाटत नाहीये आणि माझे ॲडव्होकेट संग्राम कोल्हटकर यांच्या मार्फत मी त्यांना नोटीस पाठवलेली आहे. त्यांना पंधरा दिवसाची मुदत दिली आहे. त्यानंतर त्यांचं काय उत्तर येतं त्यानुसार मी पुढची काय कार्यवाही करायची ती विचार करतो.
हे एवढ्या संवेदनशील विषयाला राजकारणात ओढणं हे कसं वाटतं?
मी राजकीय तज्ज्ञ नाही म्हणता येणार आणि सदस्य देखील नाही आहे. तर श्री अमोलजी शुक्ला यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं राजकीय पक्षाचं सदस्य असल्यामुळे मत व्यक्त करावं.
पक्षाचा सदस्य असल्या या नात्याने मी एकतर पहिले त्यांचा निषेध करतो. विजय वडेट्टीवार साहेबांनी जे काही वक्तव्य केलं आहे त्याचा निषेध करतो. राहिला दुसरा विषय की त्यांनी हे वक्तव्य करताना डोकं ठिकाणावर ठेवून त्यांनी वक्तव्य करायला पाहिजे होतं. हे त्यांना अजमल कसाबला फाशी ही न्यायदेवतेने दिलेली आहे, सर्वोच्च न्यायालयाने दिलेली आहे आणि त्या ह्याचं भारता आपल्या ह्याचं जे प्रतिनिधित्व करत होते सरकारी वकील म्हणून ते उज्ज्वल निकम साहेब होते आणि त्यांच्या इलेक्शनच्या इथे येऊन तुम्ही तिथे प्रेस कॉन्फरन्स घेऊन तिथं तुम्ही जर का हे वक्तव्य करत असाल तर म्हणजे इथं काय करताय तुम्ही की पक्षाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक गोष्टींमध्ये कुठेतरी तुमच्या उमेदवाराची बाजू स्ट्रॉंग करण्यासाठी कुठला विषय कुठे घेऊन बोलावं हे डोकं ठिकाणावर ठेवून त्यांनी बोललं पाहिजे होतं. एकतर त्यांनी हे वक्तव्य करायला नको होतं आणि आता वक्तव्य केलंय तर त्यांनी त्याचे पुरावे द्यायला पाहिजे. राहिला दुसरा विषय की अजमल कसाबला ही फाशी ही न्यायदेवतेने दिलेली आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही राजकीय गोष्टींमध्ये हा विषय आणू नये आणि इलेक्शनच्या पिरियडमध्ये हा विषय तुम्ही आणताय हे तर एकदम मुळात चुकीचं आहे. ह्याच्यामुळे काय की सरकारी यंत्रणेवरती तुम्ही संभ्रम निर्माण करताय, सरकारी लोकांमध्ये तुम्ही एकमेकांविषयी संशयाचं वातावरण निर्माण करताय आणि राहिला दुसरा विषय, देशातलं वातावरणामध्ये जातीय दंगले पसरवण्याचं काम हे तुम्ही करताय, हे ह्याच्यातनं सिद्ध होतंय. ह्याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका अजून मला तरी कुठली वाटत नाही.
याशिवाय महत्त्वाचं म्हणजे विजय वडेट्टीवारांच्याच वक्तव्याचा वापर करून युनायटेड नेशन्स, अमेरिका, युरोपियन संकुल याच्यामध्ये पाकिस्तान त्याचा वापर करून तो कसा आतंकवादी देश नाही आहे आणि हे सगळं भारतानेच कसं घडवून आणलं असं दावे करेल, ज्याचं आपल्याला एक देश म्हणून अत्यंत नुकसान होईल. त्यामुळं याबद्दल मला फार खेद वाटतोय की असे विरोधी पक्षनेते आमच्या देशाला लाभलेत.